काळवीट शिकार प्रकरणात बॉलिवूड अभिनेता सलमान खान याच्या सुटकेच्या निर्णयाविरोधात राजस्थान सरकारनं सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली आहे. सलमाननं आत्मसमर्पण करावं आणि तुरुंगात जावं अशी भूमिका राजस्थान सरकारनं सर्वोच्च न्यायालयात मांडली आहे. राजस्थान उच्च न्यायालयानं जुलै महिन्यात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालच्या काळवीट शिकार प्रकरणात बॉलिवूड अभिनेता सलमान खान याची निर्दोष मुक्तता केली. याविरोधात राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊन सरकारची भूमिका मांडली. त्यामुळे सलमान खानच्या अडचणीत भर पडली आहे. पाकिस्तानकडून पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. जम्मूतील कठुआपासून राजौरीपर्यंतच्या सीमा भागात गोळीबार करण्यात आल्याची माहिती मिळतेय. त्याचप्रमाणे राजौरीच्या विंबरमध्ये गोळीबार करण्यात आल्याचं कळतंय. दरम्यान या गोळीबाराला भारतीय लष्करानेही प्रत्युत्तर दिलंय. भारतानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर सध्या देशाच्या सीमेवर तणाव आहे. दरम्यान पाकिस्ताननं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यामुळे सीमेवरील सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. दरम्यान या गोळीबारामुळे जम्मू काश्मीरमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. केंद्रीय अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री बाबुल सुप्रियो यांच्या ताफ्यावर जमावानं हल्ला केलाय. पश्चिम बंगालच्या आसनसोलमध्ये ही घटना घडली आहे. ताफ्यावर दगडफेक करण्यात आल्याने यामध्ये सुप्रियो किरकोळ जखमी झालेत. तृणमूल काँग्रेसनं हा हल्ला केल्याचा संशय सुप्रियो यांनी व्यक्त केलाय. आसनसोलमधील एका रॅलीमध्ये सुप्रियो आले होते. यावेळी एक दगड सुप्रियो यांना देखील लागला, त्यामुळे ते किरकोळ जखमी झाले. त्यानंतर घटनास्थळी कार्यकर्ते आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये झडप झाली. घटनास्थळी पोलीस पोहोचल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. तामिळनाडू राज्य सरकारची मंत्रिमंडळाची जी बैठक आहे ती चक्क मुख्यमंत्री जयललिता यांचा फोटो समोर ठेवून घेण्यात आली. मुख्यमंत्री जयललिता यांची तब्येत खराब आहे, त्यामुळे त्या हॉस्पिटलमध्ये आहेत. अर्थमंत्री पनीरसेल्वम यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. मात्र जयललिता यांची उणीव भासू नये तसंच त्यांच्या अनुपस्थितीत बैठक पार पडत असल्यानं त्यांचा फोटो समोर ठेवण्यात आला होता. इतकंच नाही तर फोटोखाली सर्व काही मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं होत आहे असं लिहिलंय. जयललिता यांच्या प्रकृती बिघडल्यानं बावीस सप्टेंबर रोजी अपोलो रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलंय.